मी आत्ता जायकवाडी धरणावरती आहे. याच जायकवाडीने आणि पुढे गोदावरीच्या पुराने जवळपास जे जिल्हे काठावरती आहेत, बीड जिल्हा असेल, पुढे परभणी असेल, या सगळ्या जिल्ह्यांचं टेन्शन वाढवलं आहे. आजूबाजूच्या गावात पाणी घुसलं आहे, पण आता सोडण्यात येणारं पाणी कमी करण्यात आलं आहे, कारण वरून नाशिक जिल्ह्यातून येणारं पाणीसुद्धा कमी झालं आहे. माझ्यासोबत आत्ता जायकवाडीचे जायकवाडी धरणाचे कार्यकारी अभियंता प्रशांत संत आहेत. त्यांना सगळी परिस्थिती, किती वेळ हे पाणी सोडण्यात आलं, अजून कशी परिस्थिती असणार आहे, पुढच्या गावांना पुढच्या जिल्ह्यांना कसा धोका आहे, इथली परिस्थिती काय आहे, आजचं सगळं रिअल टाईम अपडेट मी त्यांच्याकडून जायकवाडी धरणावरनं जाणून घेणार आहे. सर, खाली जे काही पाणी काल सोडण्यात आलं होतं त्याच्यामुळे बऱ्याच गावांमध्ये पाणी शिरलं आहे. येत्या काही तासांमध्ये, येत्या एक दोन दिवसांमध्ये खालच्या लोकांसाठी काय सूचना आहेत?
मुळात काय झालं की सव्वीस आणि सत्तावीस अतिवृष्टी झाली, त्यामुळे धरणामध्ये येणारा जो विसर्ग होता तो तीन लाख छप्पन हजार इतका झाला होता. तर त्याला धरून आपण विसर्ग अठ्ठावीस तारखेला रात्री साडे अकरा ते अडीचच्या दरम्यान तीन लाख सहा हजार एवढा सोडला होता.
हम्म.
काय होतं की सप्टेंबर महिन्या महिन्यामध्ये माझं धरण ज्यावेळेस मी अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के आहे त्यावेळेस एवढा मोठा विस विसर्ग येणे तर तो मला रिस्ट्रिक्ट करतो की मी म्हणजे आउटफ्लो किती ठेवावा. हाच समजा माझं धरण सप्टेंबरमध्ये म्हणजे बऱ्यापैकी खाली असतं तर मी हा सर्व एवा साठवून घेतला असता आणि माझ्या ज जलसाठ्यामध्ये वाढ झाली असती.
हम्म.
परंतु धरण ज्यावेळेस माझं नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के असतं त्यावेळेस मला येणारा विसर्ग हा मला जे उपलब्ध जे पॉकेट आहे त्या पॉकेटमध्ये साठवून मला खाली विसर्ग सोडावा लागतो.
हम्म.
तरी आम्ही ब बऱ्याच प्रयत्न केला की दो तीन पंचावन्नचा आहे त्याला आम्ही थोपून तीन लाख सहा हजाराचा आम्ही तीन तासच हा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला होता. त्यानंतर आम्ही टप्प्याटप्प्याने दहा दहा हजारांनी कमी कमी करून हा विसर्ग नदीपात्रात आम्ही कमी केलेला आहे. आता हा जो जो विसर्ग आहे हा नदीपात्रामध्ये खाली जाऊन नदीपात्रामध्ये असलेले बॅरेजेस इथे जातो आणि इथे जाताना त्यांनी जाताना तो न सगळीकडे पाणी तुंबत तुंबत आणि असलेला तो जो बॅकवॉटर इफेक्ट आहे आणि तो जनरली असं अपेक्षित होतं की आम्हाला सहा ते सात तासापर्यंत तो तिथपर्यंत जाईल, पण असं दिसून येतं की बारा तासानंतर तो अजूनही तिथे इफेक्ट चालू आहे.
हम्म.
अजून हा एक मला असं वाटतं की एक तीन चार तासामध्ये जो तीन लाखाचा इफेक्ट आहे तो कमी होत जाईल.
म्हणजे जास्तीचं पाणी जे सोडण्यात आलं होतं ही तीन लाख छप्पन हजारचे आजपर्यंत हायेस्ट आहे, म्हणजे दोन हजार सहाला पण एवढं पाणी सोडलं नव्हतं ना?
नाही, यापूर्वी आपण दोन लाख पंचावन्न हजारच मॅक्झिमम डिस्चार्ज दोन हजार सहा मध्ये सोडला होता. यावर्षी आता आपण मॅक्झिमम जो तीन लाख सहा हजार हा क्युसेक्सनी पाणी आपण नदीपात्रात सोडण्यात आलं होतं. म्हणजे धरणाच्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये हे पहिल्यांदा असं घडलं की आपण एवढा मोठा विसर्ग नदीपात्रामध्ये सोडला.
हम्म. हम्म. वरून येणारं पाणी सध्या कसं आहे आणि येत्या काळात डिस्चार्ज करावं लागू शकतं का?
वरून येणारं पाणी आता खूप कमी झालं आहे, म्हणजे एक ते सव्वा लाखाचाच इन्फ्लो आहे आणि आता आपण ह्या घडीला ह्या क्षणाला आपण एक एक लाखच विसर्ग नदीपात्रात सोडलेला आहे आणि वरून येणारा एवा हा कमी कमी होत जाईल.
हम्म.
मला असं अपेक्षा आहे की मी एक तीन ते चारच्या दरम्यान एक लाखाच्या आतमध्ये विसर्ग कमी करून आणि त्याच्यामुळं नदीकाठच्या लोकांना म्हणजे हे मिळेल, दिलासा मिळेल त्यांना.
थोडा दिलासा मिळेल त्यांना. वरची काय आकडेवारी सध्या तुमच्याकडे, जी गंगापूर धरण असेल किंवा इकडनं सोडण्यात येते आणि तुम्ही इथून खाली किती सोडताय आता?
वरून वर वरील जे धरणं आहेत तर ते सगळे धरणं जवळपास शंभर टक्के भरलेले आहेत. म्हणजे तो एक मोठा कॉन्ट्रीब्यूट होता की वरची धरणंसुद्धा तुडुंब भरलेले असताना हा जो सायक्लॉन आला आणि या सायक्लॉनमुळं अगोदर म्हणजे नांदेड, नंतर मग बीड, माजलगाव, नंतर असा अहिल्यानगर करत करत तो नाशिककडे गेला आणि नाशिककडनं येणारा विसर्ग आहे हा थोडा मला म्हणजे उशिरा येतो, म्हणजे बारा ते चोवीस तास मला यायला लागतात, त्याच्यामुळं थोडा स्टॅगर्ड झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण हेच जर का अगोदर वर झालं असतं, वरून येणारा पाऊस खाली आला असता तर आणखीन जास्त मला विसर्ग सोडावा लागला असता नदीपात्रामध्ये.
हां, आत्ता आज घडीला जायकवाडीमधून किती दरवाजे उघडलेले आहेत आणि किती विसर्ग खाली सुरू आहे?
सध्या जायकवाडी धरणाचे सत्तावीस गेट आपण ओपन केलेले आहेत आणि ह्या सत्तावीस गेटमधनं आपण जवळपास एक लाखाचा विसर्ग नदीपात्रात सोडत आहोत.
हम्म. म्हणजे एक लाखाचा विसर्ग सध्या सुरू आहे. साधारण किती हायेस्ट विसर्ग आहे समजा एक लाख, दीड लाख, दोन लाख असेल, जो सोडला की खाली पूर परिस्थिती निर्माण होते?
सर्वसाधारण आपल्या नदीची रिव्हर कॅरिंग कॅपॅसिटी त्याला असं म्हणता येईल ती दोन लाखाची आहे.
हम्म.
दोन लाखानंतर मग ते पाणी जे आहे तर ते नदीपात्राच्या बाहेर जायला सुरुवात होते आणि मग आजूबाजूला नदीपात्राच्या बाजूला असलेले गावं यांना अफेक्ट करायला सुरुवात होऊन जाते.
म्हणजे सध्या या नदीची कॅरिंग कॅपॅसिटी दोन लाखापर्यंत आहे. आता परत जरी दोन लाखाची वेळ आली तरी काही फार धोका नाही.
दोन लाखापर्यंत आहे. हो, तरी फार धोका नाही आहे, पण तरी आपण म्हणजे जनतेला म्हणजे थोडा रिलीफ मिळावा त्यासाठी आपण हा डिस्चार्ज कमी करतो, त्यांनी आणखीन लोकांना म्हणजे त्यांच्या पूर्ववत जीवन जगण्यासाठी मदत होईल.
हम्म. आता या परिसरात आता जे पाणी तुंबलं होतं त्याच्यामुळे काही पूल वाहून जाणं असेल किंवा रस्ते बंद पडणे असेल, सध्या या परिसरातला काय अपडेट आहे?
हो, या परिसरामध्ये जो माझा म्हणजे धरणाखालचा जो कॉजवे आहे तो बंद पडलेला आहे. नंतर एक पाटेगावचा एक ब्रिज आहे तो सुद्धा पी डब्ल्यू डीने सध्या बंद केलेला आहे.
हम्म.
त्याला काहीतरी क्षती झाली असं दिसून येतं, पण मी काही फोटोग्राफ्स बघितले तर मला असं वाटतं की ते जो कन्स्ट्रक्शन जॉईंट आहे त्याच्यामधले डांबर जो कन्स्ट्रक्शन जॉईंटमधला जो हे तो तो निघून गेलेला आहे.
हम्म.
मला कदाचित असं वाटतं की थोडं त्याला ट्रीटमेंट करून लवकरच तो रस्ता शेतकऱ्यांसाठी जनतेसाठी उपलब्ध होईल.
म्हणजे एकंदरीत आत्ताची परिस्थिती पाहून असं म्हणू शकतो, जी आवक आणि डिस्चार्ज पाहून, की आता खालच्या लोकांना फार चिंता करण्याची गरज नाही का?
नाही, येस, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपण बऱ्यापैकी विसर्ग कमी केलेला आहे.
बरोबर. तर खालचं जे पाणी आहे, खाली गेवराई तालुका असेल किंवा पुढे अगदी परभणीपर्यंत गोदावरीच्या पाण्याचा तडाखा बसला आहे, त्याच्यामुळे आवक कमी झालेली असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातून येणारी आता इथून जो डिस्चार्ज आहे, इथून जे सोडलेलं पाणी आहे ते सुद्धा आत्ता कमी करण्यात आलं आहे. त्याच्यामुळे अर्थातच हायेस्ट आजपर्यंतचा धरणाच्या आयुष्यातला हा डिस्चार्ज होता, त्याच्यामुळे खालीसुद्धा तडाखा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. जायकवाडीचे अपडेट्स तुम्हाला वारंवार येत आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवून आजूबाजूच्या गावाने काळजी घेणे गरजेचं आहे. यावेळी तिथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.